नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतून धक्कादायक बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा अपघात झाला आहे. चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाहवरील मालिका खूपच लोकप्रिय झाल्या आहेत. त्यातील सर्वांची लाडकी मालिका लग्नानंतर होईलच प्रेम आहे. या मालिकेतील कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. तसेच याच मालिकेतील अभिनेत्रीचा अपघात झाला आहे. तर शूटिंग दरम्यान अभिनेत्रीचा अपघात झाला आहे असं समजलं जात आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम यामध्ये रम्य पात्र साकारून घराघरात जाऊन पोहोचलेली अभिनेत्री कश्मीरा कुलकर्णी आहे. हिचा अपघात झाल्याचे बोलले जात आहे. नुकतंच कश्मीरा कुलकर्णीने चाहत्यांना पोस्ट शेअर केली आहे. हिला शूटिंग दरम्यान चेहऱ्याला दुखापत झाली आहे. ॲक्शन सीन शूट करत असताना तिच्या डोक्याला शुगर बॉटल फुटली आहे. तिला दुखापत झाली आहे. तसेच कश्मीराच्या या पोस्टच्या खाली तिचे चाहते काळजी घेण्याचा सल्ला देत आहेत. दरम्यान तर अभिनेत्री कुलकर्णी ही वामा या चित्रपटात दिसणार आहे. तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम ही रम्या आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.